अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील शिरोली पुलाची येथील दारुल उलूम मदरसा अरबिया जामिया कासमिया हुसेनिया या संस्थेचा मदरसा आहे. या ठिकाणी 300 पेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांची सध्या परीक्षा सुरू आहे. या ठिकाणी आज सायंकाळी खास असदुद्दीन ओवेसी हे मदरशाला भेट देणार असल्याची माहिती पोलिसांच्याकडून या संस्थेला मिळाली. संस्थेच्या संचालकांनी तात्काळ बैठक घेऊन ओवेसींच्या भेटीस विरोध दर्शवला. Kolhapur नगरी ही शाहूंची नगरी असून या ठिकाणी सर्व धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहत आहेत. खासदार ओवेसी यांची भेट समाजामध्ये चुकीचा संदेश जाऊ शकतो, त्यामुळे त्यांच्या भेटीला सर्व संचालकांनी विरोध केला. ते जर या ठिकाणी आले तर त्यांना प्रवेश दिला जाणार नाही अशी भूमिका संचालक हाजी असलम सय्यद यांनी घेतली होती. याबाबतचे विरोधाचे पत्र तात्काळ पोलीस प्रशासनाकडे देण्यात आल्यानंतर या भेटीला विरोध असल्याचे समजल्यानंतर हा भेटीचा दौरा रद्द करण्यात आला. यावेळी यासीन बागवान, पापाभाई बागवान, फिरोज महात, उमर शेख, कय्यूब बागवान उपस्थित होते.
नमस्कार, मी हाजी असलम सय्यद, शिवसेना सहसंपर्क प्रमुख, Kolhapur जिल्हा. मी शिरोली मदरसेचा डायरेक्टर आहे. मला 2 दिवसापूर्वी कळालं की असदुद्दीन ओवैसी साहेब इथं संस्थेला भेट देण्यासाठी येणार आहे. ज्यावेळी मला कळालं त्यावेळेस मी त्यांना विरोध केला होता की बाबा आमच्या संस्थेत येण्याचा काही संबंध नाही, कारण राजकीय कुठलाही कार्यक्रम ह्या संस्थेत घेत नसल्यामुळं इथं त्यांना येण्यात आम्ही परमिशन देणार नाही. तर त्यांचे जे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष होते ते म्हणले ठीक आहे, आम्ही ते कार्यक्रम कॅन्सल करतो. तर आज येऊन मी इथं बघितलं की डिपार्टमेंटचे लोक आले आणि मला सांगितले की ओवैसी साहेब इथं येणार आहे. म्हणून आमचा विरोध आहे त्यांना, ते कसं आहे ते आले तरी देखील आम्ही काय गेट उघडणार नाही आणि त्यांना सांगा की तुम्ही इथं येऊ नका. तर डिपार्टमेंटला MIDC police स्टेशनला मी हे कळवलंय आणि आमचं त्यांना इथं येण्यास फार विरोध आहे, कारण हे जे Kolhapur जिल्हा आहे हे सर्व धर्म जातीच्या सलोख्याचा एक दृष्टिकोनातून बघितलं जातंय आणि इथं अशा लोकांनी येऊन कुठेतरी काय बोललं की संपूर्ण समाजावर ते येण्याची शक्यता असल्यामुळं अशा लोकांना आम्ही जवळ करत नाही, अशा लोकांच्या जवळ जायचं नाही. तरी आमच्या सर्वांच्या या संस्थेच्या डायरेक्टर लोकांची मिटिंग झाली की बाबा त्यांना इथं आज घेऊन ये, तर त्यासाठी मी इथं आलो होतो, ते येणार आहेत म्हणून. अजूनपर्यंत त्यांचं काय आलेलं नाही, आलं तरी त्यांच्यासाठी मी गेट उघडणार नाही, ते बंद करून ठेवणार आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की हे जे काय आहे इथं हे येऊन कुठेतरी नवीन वाद निर्माण करण्याच्या हेतून त्यांचा जे काही हेतू आहे ते मुस्लिम समाजाने देखील बाकीच्या इतर समाजाने देखील समजून घेतलं पाहिजे की इथली जे एकता, अखंडता, एकता जे आहे हे मोडण्याचं काम करण्यासाठी ते इथं येण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी आमचा मुस्लिम समाजाचा पण विरोध आहे, बऱ्याचशा मुस्लिम समाजाचा विरोध आहे आणि आमचा देखील हा विरोध राहील. आणि परत त्यांना आम्ही आले की इथं आतमध्ये घेणार नाही, त्यांच्यासाठी आम्ही गेट बंद केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.